अंदर की बात, भाजपाने केला गेम, शिंदे पवार यांना फुटला घाम. लोकसभा निवडणुकीच्या जागांचे वाटप चर्चेत वाजत गाजत असले तरी अंदर की बात आता बाहेर येत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मोठा गेम होताना दिसत आहे. लोकसभेसाठी हट्ट धरू नका, विधानसभेला झुकते माप देऊ अशी बोळवण दिल्लीहून सुरू असल्याची मोठी माहिती बाहेर आली. असेच घडले तर शिंदे, अजित पवार यांची मोठी कोंडी होणार आहे हे उघड आहे. महायुतीत जागा वाटप करताना भाजप सर्वाधिक जागा तर आपल्याकडे घेणार आहेच, पण शिंदे पवारांची सिंगल आकड्यात बोळवण करणार असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा सदोतीस आठ आणि तीन असा असणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भारतीय जनता पक्ष आपल्याच मित्र पक्षाला संपवतो असा आरोप तर आधीपासून होत आहेच, पण शिंदे गटाच्या ज्येष्ठ नेत्यांना देखील अशी एक अशी काही विधानं केली. सगळ्यांना संपवून भाजपाला एकट्यालाच राहायचं आहे काय, असा सवाल रामदास कदम यांनी केला होता. आता त्याचा अर्थ देखील समोर येताना दिसत आहे. एकनाथ शिंदे आणि ajit pawar हे मागणी करीत असलेल्या लोकसभेच्या जागा त्यांना मिळत नाहीत हे आता समोर आलंय. शिंदे गटाच्या काही महत्त्वाच्या जागावर सुद्धा भाजपाने डोळा ठेवला आहे. भाजपाला सदोतीस, शिंदे गटाला आठ आणि अजित पवार गटाला फक्त तीन जागा मिळणार असल्याची माहिती आता समोर यायला लागली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट नऊ जागावर आग्रही आहे. विशेष म्हणजे याआधी भाजपा कधी बत्तीस तर कधी छत्तीस जागावर निवडणूक लढवेल अशी चर्चा होती, पण आता हाच फॉर्म्युला बदलल्याचं बघायला मिळत आहे. आता महायुतीचा सदोतीस आठ तीन असा जागा वाटपाचा फॉर्म्युला असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताब्यातील तब्बल पाच जागावर लढण्याच्या तयारीत भाजप असल्याची माहिती समोर येते. आता या माहितीनुसार ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला बारामती, रायगड आणि शिरूर अशा तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. तसंच शिंदे गटाच्या ताब्यातील तब्बल पाच जागा या भाजपाला जाऊ शकतात. यामध्ये हिंगोली, उत्तर पश्चिम मुंबई, कोल्हापूर, पालघर, यवतमाळ पश्चिम या जागांचा समावेश आहे. शिंदे गटाच्या उत्तर पश्चिम मुंबई, यवतमाळ, वाशिम, हिंगोलीच्या जागेवर भाजप उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. पालघरच्या जागेवर भाजपाकडून राजेंद्र गावित हे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरची जागा धनंजय महाडिक यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या या जागा आपल्याकडे घेण्याचा भाजपाचा डाव असल्याचे दिसत आहे.
दक्षिण मध्य मुंबई, कल्याण, हातकणंगले, रामटेक, बुलढाणा, शिर्डी, नाशिक, मावळ या जागा मिळू शकतात अजितदादांच्या राष्ट्रवादीला. बारामती, रायगड आणि शिरूर या तीन जागावर समाधान मानावे लागणार असल्याचे दिसत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत महायुतीच्या जागा वाटपाबाबत चर्चा झाली. अमित शहा यांनी महायुतीच्या प्रमुख नेत्यासोबत ही चर्चा केली. यावेळी असा निर्णय होत आल्याची माहिती समोर येत आहे. या बैठकीत काही निकषावर जागा वाटपाबाबत निश्चित निश्चित करण्यात आलं आहे. जिंकू शकण्याच्या मेरिटवरच जागा वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे जितके विद्यमान खासदार त्यांना जागा असा फॉर्म्युला लागू राहणार नाही असं या बैठकीत ठरल्याचं कळत आहे. मुंबईमधील सहा जागापैकी पाच जागावर उमेदवार देण्याची भाजपची तयारी आहे. त्यामुळे शिंदे गटाला मुंबईत एकच जागा मिळण्याची शक्यता आहे. उमेदवारांच्या मेरिट पुढे तीनही पक्षांनी एक एक पाऊल मागे यावं असं अमित शहा यांनी बैठकीत सांगितलंय. तीनही पक्षांच्या उमेदवारांनी आम्ही लढू हा हट्ट धरू नये असं आवाहन या बैठकीत करण्यात आलं. या जागा वाटपाबाबतच्या फॉर्म्युल्याच्या आकड्यापेक्षा विजयाची खात्री असलेल्यांना संधी देण्याचा निर्णय यावेळी झाला. विशेष म्हणजे जागा वाटपाच्या बैठका अद्याप संपलेल्या नाहीत. याबाबत चर्चा करण्यासाठी महाराष्ट्रातील भाजप नेत्यांची दिल्लीवारी सुरूच आहे. दिल्लीत याबाबत अंतिम फैसला होण्याचे संकेत मिळत आहेत. दुसरीकडे ajit pawar गटाला तीन जागा मिळणार असल्याच्या चर्चेनंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी थेट दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar दोन दिवसानंतर दिल्लीला जाणार अशी माहिती सध्या तरी मिळत आहे. ajit pawar यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल हे देखील असणार आहेत. ajit pawar यांनी प्रफुल्ल पटेल हे दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. अमित शहांच्या भेटीत जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. ajit pawar गटाकडून अमित शहा यांच्या भेटीची वेळ मागण्यात आली आहे. त्यानुसार हे दोन्ही नेते अमित शहा यांची भेटी घेणार आहेत. या भेटीत जागा वाटपाबाबत अंतिम चर्चा केली जाणार आहे. राष्ट्रवादी किती जागावर निवडणूक लढवू इच्छित आहे त्याबाबत ajit pawar आणि प्रफुल्ल पटेल अमित शहा यांना माहिती देणार आहेत. त्यानंतर जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब होईल, पण ajit pawar गटाला कमी जागा मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यातच शिंदे गटाला जेवढ्या जागा दिल्या जातील तेवढ्याच जागा ajit pawar गटाला मिळाल्या पाहिजेत अशी भूमिका मंत्री छगन भुजबळ यांनी घेतली आहे. म्हणजे त्यांनी तसं ती जाहीरपणे सांगितलं आहे.
समोर येत असलेल्या माहितीमुळे शिंदे आणि अजित पवार गटात मात्र अस्वस्थता आहे. शिंदे गटातील अनेक खासदारांना डच्चू मिळण्याची शक्यता दिसत असल्याने या गटात मोठी चलबिचल सुरू झाली आहे. शिवसेनेने ज्या जागा मागितल्या आहेत त्या जागेवर शिवसेनेचाच दावा आहे असे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे. म्हणजेच shivasena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे असलेल्या पाच जागावर देखील उमेदवार उभे करण्याचा मनसुबा शिंदे गटाचा असला तरी भाजप त्याला सुरुंग लावण्याची शक्यता आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून भाजप आणि शिवसेनेतील रस्सीखेच सुरू असल्याचे आता उघड झालं आहे. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी या जागेवर दावा केला आहे. त्यापाठोपाठ भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी ट्विट करीत ही जागा भाजपाचीच आहे आणि भाजपाच ती लढवणार आहे असे जाहीर करून टाकले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत आहेत, पण तेथून भाजपचे नारायण राणे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. भाजप त्यांना या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. धाराशिव येथील ओमराजे निंबाळकर हे ठाकरे गटाचे खासदार असले तरी तेथूनही राणा जगजित सिंह पाटील यांना भाजपाकडून तिकीट जा दिले जाण्याची शक्यता आहे. तीच स्थिती परभणीची आहे. येथील विद्यमान खासदार ठाकरे गटाचे संजय जाधव आहेत, पण भाजपा या मतदारसंघातून रामप्रसाद बोर्डीकर यांना तिकीट देण्याची शक्यता आहे. मुंबईत सध्या सहापैकी तीन जागा भाजपकडे तर दोन जागा शिंदे गट आणि एक जागा ठाकरे गटाकडे आहे. दक्षिण मुंबईत ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्या जागेवर शिंदे गटाचा दावा असला तरी येथे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना तिकीट देण्याचे भाजपाने जवळजवळ निश्चित केले आहे. तर उत्तर मुंबई उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाच्या उमेदवारीवरून गजानन कीर्तिकर आणि रामदास कदम यांच्यात वाद झाला होता, पण आता हीच जागा भाजपाला हवी असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठवाड्यातील हिंगोलीमध्ये हेमंत पाटील हे शिंदे गटाचे खासदार आहेत. नांदेड जिल्हा रुग्णालयाच्या अधिष्ठानाचे गैरवर्तन केल्याप्रकरणी ते वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. यावेळी ही जागा माजी सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार हे भाजपाच्या तिकिटावर लढवणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ठाणे आणि कल्याण हे दोन्ही मतदारसंघ फुटीच्या आधी शिवसेनेकडे होते, पण आता ठाणे ठाकरे गटाकडे तर कल्याण शिंदे गटाकडे आहे. कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत. त्यांच्या या मतदारसंघावर भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी आधीपासून दावा केला आहे. त्यांच्याच मतदारसंघाचा भाग असलेल्या कल्याण पूर्वचे आमदार आणि भाजप नेते गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे वैर तर सर्वश्रुत आहे. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावर गोळीबार केल्याप्रकरणी गणपत गायकवाड हे सध्या तुरुंगात आहेत.
ठाण्यामध्ये ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे हे विद्यमान आहेत. ठाणे हा मुख्यमंत्री शिंदे यांचा बालेकिल्ला असले तरी भाजपचा त्यावर डोळा असल्याचे आधीपासूनच सांगण्यात येत आहे. त्यामुळे कल्याण श्रीकांत शिंदे यांच्याकडेच ठेवून ठाण्यावर भाजपा दावा करू शकते. एकूणच अंधेरी पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीपासून आतापर्यंत शिंदे गटाने घेतलेली भूमिका लक्षात घेता या सर्व जागावर शिंदे गटाला पाणी सोडावे लागेल असे जाणकारांचे मत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनाही सन्मानाने जागा दिल्या जातील असं म्हटलं आहे, पण अंदर की बात कुछ और ही है असेही सांगितले जात आहे. भारतीय जनता पक्ष करणार का शिंदे पवारांचा गेम? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, एक लाईक देखील करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.